खेड तालुक्यातील सुखदर शेरवळ जोडणाऱ्या पुलाची दुरावस्था असल्याची तक्रार ग्रामस्थांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख व माजी आमदार संजय कदम यांच्या निदर्शनास आणून दिली होती. सदर रस्त्यावरून शाळेत जाणारे विद्यार्थी व नागरिक यांना होणारा त्रास लक्षात घेता स्वतः दापोली विधान मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने आज सिमेंट कॉन्क्रीट रस्ता कामाला सुरुवात केली. याप्रसंगी विभाग प्रमुख विजय राक्षे, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिल्लारे तसेच सर्व ग्रामस्थ पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते या वेळेला उपस्थित होते.
शेरवली आणि सुखदर या दोन्हीच्या हद्दीतला जो रस्ता हा, त्या रस्त्याचं कामकाज बरेच दिवस अडचणीचं होतं. खड्डे पडलेले होते पुलावर आणि ते खड्डे पुलावर पडलेले असल्यामुळं आम्ही संजय रावांच्याकडे गेलो. संजय रावांना विनंती केली. संजय रावांनी तात्काळ परवा 2 दिवसाच्या अगोदर आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना विनंती करून त्यांनी ह्या रस्त्याचं काम आपण उद्यापासून सुरू करू अशा पद्धतीनं आश्वासन दिलं आणि ते स्वतः इथं आमच्याबरोबर उभे राहून, ते 2 दिवस आमच्याबरोबर उभे राहून त्यांनी हे त्या पद्धतीचं काम चांगल्या पद्धतीनं ह्या आमच्या सगळ्यांकडनं करून घेतलं.
2 दिवस सलग
आणि त्याचबरोबर आम्ही सर्व 2 गावातली सगळी जी मंडळी आहे, ह्या 2 गावातली मंडळी त्यांचे शतशः ऋणी आहोत.
हा जो रस्ता आहे, या रस्त्यामध्ये असणारा जो पूल आहे त्या पुलावरून नेहमी ST जात असते, पण यावर्षी त्या पुलाची एवढी दुर्दशा झाली होती की ST मुलांना घेऊन जाणं सुद्धा ग्रामस्थांना अशा प्रकारे अडचणीचं आलं होतं, धोक्याचं वाटत होतं. म्हणून आम्ही शेरवली आणि सुखदरचे ग्रामस्थ माजी आमदार संजय राव यांच्याकडे गेलो आणि त्यांनाही सगळी कैफियत सांगितलं. त्यांनी 2 दिवसामध्ये त्याचा विचार करून ताबडतोब स्वतः आले आणि त्यांनी आज आमच्याकडून त्यांनी त्यांचे कारागीर लावून ताबडतोब आज सकाळपासून आतापर्यंत 4 तासामध्ये त्यांनी पूर्ण काम करून दिलं. त्याबद्दल त्यांचे खरोखर आम्ही शतशः ऋणी आहोत.